तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स नाशिक. आपण नारायणगाव आळेफाटा या मार्केटला राजुरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आपले जे मुंबई रिटर्न आणि डायमा डायनामिक यंग शेतकरी आहे त्यांनी कावेरी सीड्सची कियारा या काकडीची लागवड केलेली आहे. तरी आपण त्यांना कावेरी सीड्सची कियारा ही काकडी कशी वाटली हे आपण थोडक्यात त्यांच्या तोंडून किंवा अनुभवातून जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
नमस्कार दादा, माझं नाव सागर सुदाम हाडवळे, राहणार राजुरी,
जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
बरं, मला एक सांगा, आपण आता जी kaveri kakadi कियारा लागवड केलेली आहे हा साधारण किती पॅकेटचा प्लॉट आहे?
हा टोटल सात फुटीचा प्लॉ प्लॉट आहे, पंचवीस गुंठे क्षेत्र आहे
पंचवीस गुंठे क्षेत्र आहे.
क्षेत्र.
पंचवीस गुंठ्यामध्ये आता हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे
हा टोटल छप्पन्न दिवसाचा प्लॉट आलेला आहे.
आणि पहिला तोडा तुम्हाला किती दिवसात मिळाला?
पहिला तोडा शेहेचाळीस दिवसात भेटला होता. हो, पहिला तोडा भेटला.
शेहेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला पहिला तोडा भेटला. साधारण आता तोडे किती झाले?
साधारण तोडा आज पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा. पाच तोड्यामध्ये साधारण माल किती गेला मार्केटला?
पाच तोड्यामध्ये साधारण माल चार टनापर्यंत माल उत्पन्न भेटलेला आहे. चार सव्वा चार टनापर्यंत उत्पन्न भेटलेलं आहे आपल्याला.
आता मागच्या वर्षी तुम्ही इतर कंपनीची जे व्हेरायटी लावलेली होती आणि यावर्षी जी कावेरी कियारा लावली आहे याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो दोन व्हेरायट्यांमध्ये?
जर इतर कंपन्यांच्या वाहनांचं बोलायचं झालं तर kaveri seeds हा वाहन आहे ना, गळीताला सगळ्यात जास्त बेस्ट आहे. लांबी पण एकदम जबरदस्त आहे, बाकीच्या वाहनांपेक्षा लांबी त्याची जास्त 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 भेटते. टनेजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पहिल्या तोड्यालाच आपलं सहाशेच्या पुढं पुढेच उत्पन्न भेटलं होतं, सहाशे किलोच्या पुढंच उत्पन्न भेटलं होतं. टनेजच्या बाबतीत पण एकदम बेस्ट व्हरायटी आहे. त्याच्यानंतर खाण्यासाठी एकदम चविष्ट आहे, लॉंग रूटसाठी चालू शकते, कारण क फळ एकदम टणक आहे.
आता मार्केटमध्ये जे समजा इतर काकडी मार्केटला येते तर याच्या आणि त्याच्यामध्ये काही रेटमध्ये फरक जाणवतो का?
जर बोलायचंच झालं तर मी आज पाला का का दोन दिवसापूर्वीचाच तोडा केला होता. त्यावेळेस नारंगाव मार्केटला नारंगाव मार्केटलाच आपला मा मटेरियल असतं, काकडी टाकतो आपण. इतर वाहनांपेक्षा दोन रुपये ते तीन रुपये जास्तच संपते. दुसरी गोष्ट, मॉलला चालतो, पूर्णतः मॉलला चालतो, कारण लांबी जास्त असल्यामुळे आणि दिसायला क्वालिटी आहे, त्याच्यामुळे मॉलला चालतो पूर्णपणे माल.
बरं, आता साधारण पाच तोडे झाले, अजून आता तुम्हाला एक अंदाज आहे की साधारण आणखी वीस पंचवीस तोडे होतील, तर साधारण माल किती जाईल अजून एक अंदाजे?
हो, अंदाजे कमीत कमी अजून पंचवीस तोडे व्हावे अशी अपेक्षा आहे आणि कमीत कमी पंधरा टनापर्यंत उत्पन्न निघाल. ही तर शाश्वत आहे की पंधरा टनापर्यंत उत्पन्न निघणारच.
म्हणजे इथून पुढे सुद्धा पंधरा टन माल निघाल असं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे.
हा हो, कॉन्फिडन्स आहे.
तर आपल्या परिसरामध्ये जे काही पुणे जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये जे इतर काकडी करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही कावेरी सीड्स कियाराबद्दल काय सांगाल?
अं, सांगायचं जसं झालं झालंच तर शेतकऱ्यांचं म- मला असं आव्हान आहे शेतकऱ्यांना की कावेरी सीडची कियारा ह्या काकडीची लागवड करावी, कारण मार्केटमध्ये स जा- सगळ्यात जास्त उठाव आहे या काकडीला. ज्यावेळेस मी मार्केटला म- माल हे करतो त्यावेळेस व्यापारी आब- बाकीच्या आपला माल गेल्यानंतर बाकीच्या मालापेक्षा आपल्या मालाला सगळ्यात जास्त उठाव आहे, कारण लांबी जास्त आहे, लॉंग रूट लॉंग रूटसाठी जास्त टिकू शकते. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की तुम्ही कावेरी सीडची कियारा म्हणून काकडी लागवड करावी.
आणि इतर वाहनांपेक्षा याला गळीत पण जास्त आहे.
इतर वाहनांपेक्षा गळीत जास्तच आहे आणि टनेज पण भरपूर निघणार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.